Palghar जिल्ह्यात गेल्या 48 तासांपासून अधूनमधून पावसाने हजेरी लावायला सुरुवात केली असून आजही काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू झाला आहे. शुक्रवारी या पावसात वाडा पोलीस ठाणे आणि तहसीलदार कार्यालयाच्या आवारातील लिंबाड्याचे झाड मुळासकट उन्मळून समोरच असलेल्या आंब्याच्या झाडावर कोसळले होते. यामुळे आंब्याचे झाडही तुटून पडले. या घटनेचा लाईव्ह व्हिडिओ समोर आला आहे. खरं म्हणजे नेहमीच वाडा पोलीस ठाणे आणि वाडा तहसील कार्यालयात हजारो नागरिकांची ये-जा सुरू असते. अशातच अधिकाऱ्यांची वाहने देखील उभी असतात. सुदैवाने या झाड कोसळलेल्या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि कुठल्याही वाहनांचे नुकसान झाले नाही, तर परिसरातील इमारतीचे सुद्धा नुकसान झाले नाही. मात्र झाड कोसळल्यावर नागरिकांना तहसील कार्यालयात ये-जा करण्याकरिता मोठा अडथळा निर्माण झाला होता. याकरिता वेळीच तातडीने प्रशासनाने देखील आडवे पडलेले झाड बाजूला केले.